नमस्कार मित्रांनो, मी kavi Devdatta Chaudhari. नुकतीच महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री बहीण लाडकी ही योजना सुरू केलेली आहे. त्याच्याबद्दल एक कविता सादर करतो मस्तपैकी. बहिणीला 1500 दिले म्हणती अजब सरकारची गजब कहाणी. बहिणीला 1500 दिले म्हणती अजब सरकारची गजब कहाणी. बहिणीचं हे सुख पाहून आलं भावाच्या डोळ्यात पाणी. बहिणीचं हे सुख पाहून आलं भावाच्या डोळ्यात पाणी. भावाला द्या, भावाला द्या, जिकडे तिकडे आवाज आहे. भावालाही द्या, भावालाही द्या, जिकडे तिकडे आवाज आहे. बहिणीला 1500 दिले म्हणून भाऊ आमचा नाराज आहे. बहिणीला 1500 दिले म्हणून भाऊ आमचा नाराज आहे. बहिणीला पॅकेज दिलं म्हणून बहीण आले पेन्शनमध्ये. बहिणीला पॅकेज दिलं म्हणून बहीण आले पेन्शनमध्ये. आमच्यावरती अन्याय झाला आहे, मेहुणाही आला टेन्शनमध्ये. आमच्यावरती अन्याय झाला आहे, मेहुणाही आला टेन्शनमध्ये. बहिणीला दिले बरे झाले, किराण्याची तरी सोय होईल. बहिणीला दिले बरे झाले, किराण्याची तरी सोय होईल. लेकरांसंगे बहीण लाडकी चार दिस सुखाचे पाहिल. लेकरांसंगे बहीण लाडकी चार दिस सुखाचे पाहिल. कुणी म्हणती मुख्यमंत्र्याची बहीणच लाडकी, मेहुण्यानं काय घोडं मारलं. कुणी म्हणती मुख्यमंत्र्यांची बहीणच लाडकी, मेहुण्याने काय घोडं मारलं. बहिणीचं झालं तोंड गोड, मेहुण्याच्या तोंडी कडू कारलं. बहिणीचं झालं तोंड गोड, मेहुण्याच्या तोंडी कडू कारलं. मेहुण्याला 1500 दिले असते तर क्वाटरीवारीच खाल्ले असते. मेहुण्याला 1500 दिले असते तर क्वाटरीवारीच खाल्ले असते. आधी संसार वाऱ्यावरती आणखी वाटोळे झाले असते. आधी संसार वाऱ्यावरती आणखी वाटोळे झाले असते. आश्वासन दिलं खरं साहेब, पैसे खात्यावर पडले पाहिजेत. आश्वासन दिलं खरं साहेब, पैसे खात्यावर पडले पाहिजेत. बहिणीला मारझोड करणारे मेहुणे जरा रडले पाहिजेत. बहिणीला मारझोड करणारे मेहुणे जरा रडले पाहिजेत. साहेब, इलेक्शनापुरती गाजरं नकोत, तिला आयुष्यभराची साथ द्या. साहेब, इलेक्शनापुरती गाजरं नको, तिला आयुष्यभरासाठी साथ द्या. राखीचा ती धर्म निभावेल, तिला मदतीचा हात द्या. राखीचा ती धर्म निभावेल, तिला मदतीचा हात द्या. बहीण माझी जपली साहेब, तिचा बळीराजाही जपा आता. बहीण माझी जपली साहेब, तिचा बळीराजाही जपा आता. शेतमालाला भाव असू द्या, तुमच्या विकासाचा टप्पा आता. शेतमालाला भाव असू द्या, तुमच्या विकासाचा टप्पा आता. नाहीतर राजकारणात बदल जसा एक कांदा ठरू शकतो. नाहीतर राजकारणात बदल जसा एक कांदा ठरू शकतो, मग सारा शेतकरी रुसल्यावर मोठा वांदा करू शकतो. मग सारा शेतकरी रुसल्यावर मोठा वांदा करू शकतो.
आता बँक खाते खोलण्यासाठी साहेब सोपी तजवीज करावी. आता बँक खाते खोलण्यासाठी साहेब सोपी तजवीज करावी. महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना हीच भाऊबीज द्यावी. महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना हीच भाऊबीज द्यावी. साहेब, अतिशय सुंदर योजना आहे, परंतु आता जेव्हा खाते खोलायला महिला मंडळ जाईल, त्यांना जाचक अटी लादल्या जातील. तर कृपया अटी एकदम शिथिल करा. आता ही डोमेसाईलसारखी अट आहे, ती आपण काढून टाकावी आणि सोप्या सोपी पद्धत अंगीकारून आमच्या बहिणींना ही भेट द्यावी. धन्यवाद.